नमस्कार, आपण पाहत आहात JansevaNews. मी मुख्य संपादक गणेश यमजलवाड. आज दिनांक 23/8/2024 रोजी अपारापेठ वन परिक्षेत्र, वन विभाग नांदेड, मौजे फुलेनगर, कक्ष क्रमांक 285, सर्वे नंबर 813, योजना महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना, रोपवाटिकेचे नाव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रोपवाटिका, रोपसंख्या 50,000, लहान पिशवी, सन 2020-2021 रोजी. जेव्हा आम्ही इथं पोहोचले असता येथील काम करणारे जे रोजगार आहेत यांना बरोबर रोज जे हवा आहे, जे शासनाने या रोजामध्ये वाढ करावी, जेणेकरून त्यांच्या ज्या समस्या आहे त्या वन विभाग समजून घेणार का, अशी इच्छा येथील लोकांनी व्यक्त केली आहे. ते समोरप्रमाणे. या नर्सरीमध्ये काका, किती वर्षापासून काम करता?
एक वर्ष झालं.
एक वर्षापासून. आता तुम्हाला इथं किती तासापासून, म्हणजे कवापासून सुरुवात होते ड्युटी इथं?
9 पर्यंत 5.
5 वाजे, 9 ते 5 वाजेपर्यंत ड्युटी करता. आणि काय काम करता तुम्ही आता इथं?
हेच आता गवत काढायचं, पाणी धरायचं, औषध मारायचं, पाणी द्यायचं. हेच असं.
आणि आता तुम्हाला रोज किती इथं भेटते दिवसात?
दिवसात 300 चालू.
300 रुपये तुम्हाला भेटते. आता हे 300 रुपये जे तुम्हाला घर चलते का 300 रुपयामध्ये?
या चाल ना, काय करावं आता या तिकडे आता एक परमिट आहे म्हणून आता रोज सारखं आहे म्हणून येऊ लागलो.
हा, काय म्हणली माय?
500 रुपये आहे.
मजुरी लागते, लागणं म्हणजे याच्यात करायला आता बाहेर गेलं तर 500, 600 पडते, तिकडे दूर जायला लागते आंध्राला.
एका दिवशी लागते तिकडे
बरं, दूर जायला लागते, मग तुम्हाला 300 रुपये पडतं ना, मग तरी पण काहून इथं करता तुम्ही काम?
करता तर नाही म्हणून काय करता, पोटाला
कुठं नाही म्हणून येतच
कधी ना कधी आम्हाला होईल बा काहीतरी.
काय वावराला आम्हाला काय नाही.
हो, बोला. लेबुरट राहावा म्हणून आम्ही येतो. हां, तर आम्हाला मजुरी पहिल्यांदा तर कमीच होती. आता 10-12 वर्षापासून करायले आम्ही काम याच्यामध्ये, तर आम्हाला आता वाढली बघा मजुरी 300.
तर बाई, तुम्हाला की खूप दिवसापासून इथं काही काम करता हो, आणि काम करता, तर सरकारनं तुम्हाला काय परमनंट करून घ्या असं वाटते की नाही?
वाटते, वाटते. करणार झालेत सर आम्हाला परमिट व्हावा म्हणून आमची बी आशा आहे ना. काहून नाही?
हां.
करावं म्हणूनच आहे.
करा म्हणून आहे की नाही?
हो.
त्या याच्यासाठी आशेने तुम्ही इथं म्हणजे काम करत आहे.
हो.
आणि सरकारनं तुमची म्हणजे जे मागणी आता समजा, हे सरकारनं लक्षात घ्यावं आहे की नाही?
हो, घ्या.
आणि इथं कायमस्वरूपी तुम्हाला नोकरी लावा. काय बरोबर आहे ना?
हो.
हां हां, बरं आहे ना? करतो की माय?
हो, बरोबर.
आहे की नाही? किती माय लेकर राहतात घरचे, परिवार ते एकट्याच्या जीवावर?
दोन पोरी.
हां.
पोरगा.
हां, मग तरी आता एखादी तब्येत वगैरे बिघडली, मग ते हे पैसे का पुरतीत का तुला मग?
कुठं पुरलं बापू?
हां.
हां.
बीपी जास्त कमी, जास्त कमी, 20,000.
हां, असं लागले आहे की नाही? खाण्यापेक्षा इन्कम हेच जास्त आहे, नुकसान.
नाही, पूर्णच पूर्ण काय करावं?
बरं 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 म्हणजे जे आता तुम्हाला रोज तर एक तर वाढवून द्यावं समजा, आणि नाही तर सरकार करून घ्या कायमस्वरूपी, आहे की नाही? नोकरी लावून टाका, आहे की नाही?
काय करते की काय आहे की आता.
हां, आणि तुम्ही सर्वात मोठं कष्टाचं काम करता, आहे की नाही?
हो.
काय काय करता मावशी? झाडं लावायला तुला किती काय मेहनत लागते?
पाणी देतो.
हां.
गवत काढतो, निंदण काढतो.
बरं बरं हां.
मिरगात अजून बी लावतो.
बरं, सर्व वर्षभर कामं करत राहता आणि झाडं जगवण्यासाठी समजा तुम्ही त्याला चांगली देखरेख करता तुम्ही, आहे की नाही?
हो.
हे सर्व झाडं तुम्ही जगवले आहे की नाही? हे सर्व झाडं समजा, आहे की नाही? असं थांबा बाई, असं थांबा बाई, थोडं असं थांबा, असं वा. हां, असं इकडेच बघा माझ्याकडं, असं लाईन शिरवा. बरं बाई, मला आणखी एक प्रश्न विचारायचा आहे की एखादे तुम्हाला हे पायावर पडलं, जखम झाली, काही जर झालं तर याचा खर्च कोण देते? कोणी देते का? तुम्हाला स्वतःलाच घ्यावं लागते? अरे बाप, आता इतकं वजन तुम्ही नेता, ते सर्व यांनी देत नाही फॉरेस्टकडून? बरं, ठीक आहे. काम करते वेळेस असं ऐकण्यात आलं की तुम्हाला साप चावला होता, हे खरं काय?
ते आम्ही थोडं सकाळी आलते मॅडम, मी, अजून एक दोघं आलते आम्ही. त्या मॅडम सगळे असताना तिकडे काम बघायला गेलतो. गेलं की थोडंसं पिण्यामध्ये गवत होतं.
गवत होता.
हां. ते काढायला गेलतो. काढायला गेलं की स्वरूप डसलं.
हां, साप कुठं, हां, कुठं डसला?
हाताला.
हां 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 मग डसल्याच्या नंतर मग तुम्ही प्रायव्हेट
डसले पर्यंत मॅडम सांगायचं गाडीवर नेऊन इलाज करायला.
कोण्या नांदेडला गेलते, कुठे गेलते?
हे येतात.
बरं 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 इथे.
सरकार दवाखान्यात.
बरोबर. काय आर्थिक निधी वगैरे काय भेटले की नाही तुम्हाला?
काहीच नाही भेटले.
काहीच नाही भेटलं आहे की नाही?
अन आम्ही एक साहेबला सगळ्याला विचारलो की काय भेटतात की ना, ते येणं मुश्किल म्हटले.
बरं बरं बरं, ठीक आहे.
नर्सरीमध्ये काम करणारे रोजगार सेवक यांच्या जीवाला धोका झाल्यास खरोखरच यांना इन्शुरन्स कव्हर म्हणा किंवा कसल्याच प्रकारे कोणतं लाईफ इन्शुरन्स म्हणा, हे नसल्यामुळं यांच्या जीवाची जबाबदारी हे वनमंत्री, वन विभाग हे घेणार का, अशी इथं भावना व्यक्त झाली. त्यानंतर 8 घंटे काम करून जे की त्यांना जो मोबदला पाहिजे तो 295 रुपये भेटत असतो, परंतु त्याच्याही जे आजकालची महागाई वाढलेली आहे, याप्रमाणे जर रोजगार सेवकांना रोजगार जर भेटला तर खरोखरच त्यांचा ज्या घरच्या समस्या आहेत, ज्या उपजीविका आहेत, साधनं आहेत, ते त्यांनी सकसप्रमाणे करू शकणार. याहीकडे वनमंत्री महाराष्ट्राची यांनी लक्ष देणं अतिशय महत्त्वाचं आहे. खरोखरच यांचे जे प्रश्न आहेत, यांच्या जे भावना आहेत, हे वनमंत्री यांनी हे लक्षात घेणार का, ही जनता पाहणार आहे. आपण पाहत राहा JansevaNews. लाईक करा, सबस्क्राईब करा. जय भीम, वंदे मातरम, जय हिंद. धन्यवाद.